आज आहे श्रावण शनिवार, तर पहिला श्रावण शनिवार आहे. तर बघा, चकल्या तळल्या मस्त, पापड, साबुदाण्याचे पापड, वेफर्स, मिरच्या तळल्या मस्त, मीठ टाकलं त्याच्यावर, असं मस्त केलं. आता इथं साबुदाणा बनवते बघा, साबुदाणा हो राहिला आहे माझा. झाला का देवाला नैवेद्य द्यायचा आहे. असं साबुदाणा वाढला बघा. चला या सगळ्यांनी फराळ करायला. श्रावण शनिवारचा उपवास आहे ना, तर या सगळ्यांनी फराळ करायला. स्वामीन बसली बघा, जेवायचं आहे तिला, फराळाचं करायचं आहे. <laughs> चल, तू वरती स्टूलवर बस. जेवायचं तुला? काय खायचं? साबुदाणा खायचा? हे बघ, या सगळ्यांनी बोल, सगळ्यांना बोल, या सगळ्यांनी फराळ करायला. ई नाही, नाही करायचं. ना उपवास. तर बघा, छान अशी पनीरची भाजी केली आज. पनीरची भाजी मस्त अशी पनीरची भाजी केली, मस्त तरी आले. पनीरची भाजी केली आहे, चपात्या केल्या. इथं कुरडाया पापड तळले, कुरडाया पापड, नागलीचे पापड आणि कुरडाया तळल्या. आणि इथं आहे भात. तर असं आहे आमचं रात्रीचं जेवण. हे बघा, पनीरची भाजी. हे काढलं आहे सुकं पनीर स्वामिनीला. हे बघा, आता जेवायला बसतोय आता आम्ही. मॅडम बसल्या जेवायला. मॅडम, मॅडम, मॅडम टीव्हीमध्ये बिझी आहे, श्रीनिवास बघायला. असं वाटलं.
दे आणि मी घालून आणते.
स्टूल घे तुला बसायला.
स्टूल कुठे आहे?
ये इकडे काटेखाली. असं जेवण, या जेवायला सगळ्यांनी.
हाय, नमस्ते.
ताट काढ.
आजी, आजी, तू मी करतो.
खुर्चीवर बस.
थांब थांब, या एकच वेळ तेल घालायचं राहिले. तू तेलाचा कावळा दे बरं. कावळा?
ये.
तेलाची बाटली, त्याला कावळा म्हणतात.
श्री शिवाय नमस्ते.
धर धर.
करते ना आता.
हां मॅडम, तुम्हाला देऊ का? देऊ का मॅडमला? मॅडम.
हा, तुला देते.
आई.